हॅलो गाईज, चला आता मी चाललो मार्केटमध्ये वैसूला लेस पट्टी घेऊन द्यायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चाल वैसू मार्केटमध्ये, आता तुला घ्यायची ती लेस पट्टी.
मला नाही यायचं, चला म्हणलं पटकन तर येत नाही.
काहून यायचं नाही? चाल ना.
कवाची म्हणायला लागली मी.
बरं तुला चालतं म्हणलं, चाल चाल चाल.
चल.
चल पटकन.
चलायला लागली ना.
काहून?
घरातले काम काम नाही राहत का?
मला काम नाही का? तर गाईज, ह्यो आला मार्केटचा गेट, ज्या मार्केटमध्ये आम्ही जाणार आहे वैसूला लेस पट्टी घ्यायला त्या साडीची. हे पहा, हे रोड आहे त्या मार्केटचा. हे जरा इथे जी एवढी जास्त गर्दी नाही म्हणा. सकाळी जर लवकर आलं तर जास्त गर्दी राहते. हे पहा इकडे लाऱ्या, केळाची लारी आहे. हे लेस पट्ट्या. इथे लय मोठं मार्केट आहे, पण मी जास्त लांब लांब कॅमेरा नाही मारायला लागलो, कारण इथे जास्त करून बायाच राहते त्या मार्केटमध्ये. तर वैसू घ्यायला लागली लेस पट्टी, पसंत करायला लागली.
ही कशी आहे हो?
हे पहा इकडे ते काय म्हणते लेगीज बी आहे, सगळं आहे इथं.
नाजूकच का नको?
वैसूने ही पसंत केली लाल कलरची. हे पहा इकडे सगळं मार्केटच आहे, पण इथं सगळ्या बायाच असतात
पैसे द्या का?
जास्त करून, तरी पण गर्दी कमी आहे. हे बांगड्याचे दुकान आहेत काही. तर गाईज, आता वैसूला मी मार्केटमधून आणून घरी सोडले. आता मी चाललो बाहेर जरसाक. हे इकडं वातावरण पहा. हे रोड आहे आमच्या सोसायटीच्या बाहेरचा. हे मेन रोड आहे. हे इकडे हे पहा, हे रोडच आहे. आणि आता मी काही जास्त बोलत नाही, आता वातावरण एन्जॉय करा.
दिखाओ, बहुत महंगा भी मत दिखाओ. तो मैं वो ले जाता था ना, कौन सा वो ब्लैक लाइन का, वैसे रेंज में दिखाओ. हाँ.
300, 350.
हाँ.
ये अभी नया आया.
तो वो बोलता है कि ऐसा ले लो कि थोड़ा आजू बाजू में भी ऐसा लगे कि नहीं अच्छा.
ये अभी नया ब्रांड आया मनीष का.
हाँ.
सिंपल से.
मैं घर आहे तुला मारायचे मार पाव.
थोड़ी देर बाद लिया.
चांगला आहे.
चांगलं आहे का? काय मग तू इथे चांगलं म्हणतो, मग पुन्हा मग खोटं नको.
केवळ दोन तीन पाणी.
थोड़ी देर बाद लेता हूँ.
हा?
थोड़ी मारने का थोड़ा थोड़ा दिया.
हा.
ध्यान है ना.
हे
अच्छा.
कुठला
ये ज़्यादा ज़्यादा चलता है, थोड़ा डार्क है, थोड़ा मीडियम, फास्ट।
हाँ.
लॉन्ग लास्टिंग चाहिए बोल देना.
लॉन्ग लास्टिंग है, कपड़ा धोने के बाद ही।
हे घ्या का मग ते म्हणाला हे चांगले.
घ्या.
हा.
घ्या मग.
चलो, वो बोल रहे हैं ये कितने का है?
340 डिस्काउंट।
हाँ, मेरे को तो डिस्काउंट देना ही पड़ेगा आपको, क्योंकि मैं वहाँ से मेरे को उधर भी दुकान बहुत है.
200।
हाँ, लेकिन अपने को कैसा जिसमें जमता है उसमें ही, नहीं तो वो घड़ियाल का क्या प्राइस है?
घड़ियाल तो मेरे पास बहुत
हाँ, दिखाओ.
200, 250.
चला आता पहा म्या काय आणलंय. वैशू, पाय म्या काय आणलंय.
काय आणले? मला आणलंय?
पाहिलं का? हा?
मला
<laughs>
मला आणलंय का?
हे पाय परफ्यूम. हे पाय, खोल खोल, याच्यातून काय आणलं तुला तर.
तू मलाच आणलंय? मला
हा.
काय?
खोल तर खरी, तुला बी मजा येईल ना. वा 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 वा.
घडी ती काय मला थोडं आणलंय तुम्ही.
तू तर किती दिवसात सांगत होते ना, घरी आणा, घरी आणा.
हा.
हा?
हा.
मग
ऐशी आहे घडी. घडी कशी आहे मम्मी?
लय छान आहे, लय आवडली.
आता खुश नाही झाली वाटते.
खुश झाले, खुश झाले.
हा, खुश झाली मग.
नाही, घडी लय आवडली हो मला.
काचावाले, काचावाली.
मग वा.
हा, लय खास आहे.
सगळ्यात याला तर लय मोठी पाहिजे कशी आहे. गाई घडी आणली, कशी वाटली घडी? एकदम मस्त
वा,
का?
मस्त आहे व, मस्त आहे.
लावा कुठं कोण रे?
आता कलर द्यायचा आपल्याला घराला.
आपण 2-3 जागेवर लावू शकतो, इथं, इथं, इथं.
हा हा,
कलर देऊ आपण घराला आता दिवाळीचा.
हो ना, पण लावा
आणि लगे मस्त लगे ते घोड्याचे फोटो येतात ना ते काचातले, ते काचातले येत नाही का व?
का त्या टीव्हीच्या वरी लावायचं तिथं? हा.
तुमच्या मनानं.
मा हात पुरला पाहिजे मस्त साफ धुवायला, तुला जाळं गिळं लागत नाही मग.
हा.
आणि ते घोड्याचे फोटो नाही येत का हो ते मध्ये
कोणते?
ते व्हाईट कलरचे एवढे लगे असं मडवेला असते, ते आणायचे मग.
हा, ते काय घोड्याचे वाईट फोटो?
नाही, मला ते काचातले आणायचे. लय मस्त घडी आहे वा, आवडली मला.
आण रे इकडे.
ते तर लगे लय भारी काच आहे याच्यातलं.
परफ्यूम आणलाय पाय, तुला मारायला का?
मन नाही तुका लेडीज नाही, मन नाही मारायचा.
अरे पाय तर खरी.
नको नको नको, मग डोकं दुखतंय सुगंधी म्हणून.
त्यामुळंच आम्ही वापरत नाहीत. मग डोकं दुखते सुगंधीनं.
नको, मन नाही लावायचा.
आणि इकडे नाही लावायचं, कोण रिकामा नाही तुला लावायचं.
लेडीजचा थोडा आहे तो लावायला मला.
लेडीजच्या यानं तो डोकं नाही दुखत का?
नाही, मोगऱ्याचा असतो लेडीजच.
यानं डोकं दुखते.
हा.
तू याच्यानं मी लावत नाही.
किती हुशार आहे स्वतः.
पाहू द्या बाप्पा, परफ्यूम पाहू द्या कसा आहे बाप्पा.
हा
परफ्यूम दाखवा.
किती भारी आणलाय लगे.
हे पाय ना,
पाय ना किती भारी आणलाय पप्पानं.
हे पाय ना, मस्त पाय. काही तर परफ्यूम कसा आहे मस्त पा.
पाहू द्या.
वैसू लावू देत नाही मला.
मग डोकं दुखतंय सुगंधी
हा वैसू नाही म्हणती.
जरा.
आमरे इकडे जाऊ दे, आपण लावू नाही म्हणते. बोल काही नाही.
खुश झाले मी.
तर बाय गाईज, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही लाईक केला तर मला व्हिडिओ बनवायला जरा असा उत्साह झाली पाहिजे.
आणि आमची घडी कशी वाटते नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंट मध्ये.
बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओ.